नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला Needly S O S app कशाप्रकारे डाउनलोड करून इन्स्टॉल करायचा आहे. तर तुमच्या व्हॉट्सअपवरती किंवा व्हॉट्सअप मेसेज किंवा ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला Needly all in one sorry Needly S O S application install करण्याची लिंक आलेली असेल, त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड फाईलचा ऑप्शन येईल. त्यासाठी तुम्हाला डाउनलोड बटनवरती क्लिक करून ती फाईल डाउनलोड करायला सुरुवात करायची आहे. आता अशा प्रकारे मग ती फाईल डाउनलोड झाल्यानंतर फाईल डाउनलोडेड येईल आणि ओपन बटन ऑप्शन येईल. त्या ओपनला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला down do you want to install this app विचारेल, तर इन्स्टॉल बटनवरती क्लिक करून ते ॲप इन्स्टॉल करायला सुरुवात करायची आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर इन्स्टॉलेशन कम्प्लिटेड येईल, त्यावेळेस तुम्हाला ते ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे स्प्लॅश स्क्रीन इमेजेस दिसतात. ह्यामध्ये तुम्ही नेक्स्ट बटनला क्लिक करून ह्या इमेजेसमधील काही जे इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती पाहू शकता किंवा डिरेक्टली स्किप बटनला क्लिक करून नेक्स्ट रजिस्ट्रेशनसाठी पुढे जाऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला नोटिफिकेशनची परमिशन विचारले आहे, त्या परमिशनला तुम्हाला अलाव करायचं आहे. अलाव करत जायचं आहे. इथे आपण पाहू शकता ॲप कशाप्रकारे इन्स्टॉल करायचं आहे हे तुम्हाला प्रोसेस दिलेले आहे, ते प्रोसेस फ्लो तुम्ही बघू शकता किंवा याला स्किप करून तुम्ही ह्यानंतर स्किप करून तुम्हाला आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट बटनला क्लिक करून समोर जायचं आहे. समोर गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनचं पेज येतं, त्यावरती त्याआधी तुम्हाला काही परमिशन्स अलाव कराव्या लागतात. तर ह्या लोकेशनच्या परमिशनला व्हाईल युजिंग the ॲपला क्लिक करून अलाव करायचं आहे. त्यानंतर ह्या पॉपअपमधील ओके बटनला क्लिक करून तुम्हाला पुढे यायचं आहे. आता पुढे आल्यानंतर इथं बघा तुम्हाला तीन परमिशन्स विचारलेले आहेत, ह्या परमिशन्सला तुम्हाला अलाव करायचं आहे. तर इथील समोरचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करून अशा प्रकारे ऑन करायचं आहे आणि जी परमिशन येते त्या परमिशनला अलाव करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ह्या तिन्ही परमिशन अलाव झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव, आडनाव, जि रा राज्य, जिल्हा, तालुका, डिस्ट्रिक्ट, तालुका हे तुम्हाला सर्व तिथं ऑप्शन टाकायचे आहेत. आता ऑलरेडी माझं रजिस्ट्रेशन असल्यामुळे माझी भरलेली माहिती सर्व आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव, आडनाव, state, district, taluka, mobile number, mail I D आणि ॲड्रेस तुमचा तिथे टाकायचा आहे. आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता तुम्ही जर कोणाच्या नॉर्मली जर ॲप रजिस्ट्रेशन करत असाल तर सो वैयक्तिक वापरासाठी तर सबमिट करून पुढे जाऊ शकता. जर तुम्ही कोणाच्या रेफरल थ्रू ॲप ओपन करत असाल तर तुम्हाला इथे त्यांचा रेफरल कोड टाकावा लागेल. तर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती अशा प्रकारे एक रेफरल लिंक आलेली असते, म्हणजे त्या व्यक्तीची रेफरल लिंक आली असेल, त्या रेफरल लिंकमधील हा जो शेवटचे जे चार डिजिट आहेत ते रेफरल कोड असतो, तो रेफरल कोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता तो रेफरल कोड टाकण्यासाठी तुम्हाला तो रेफरल कोड कॉपी करून घ्यायचा आहे.
आणि तो रेफरल कोड कॉपी झाल्यानंतर तुम्ही पुन्हा त्या ॲपमध्ये याल आणि इथे रेफरल कोडच्या बॉक्समध्ये तुम्हाला तो रेफरल कोड इथे टाकायचा आहे. आता हा रेफरल कोड सॉरी हा रेफरल कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे रेफरल कोड पेस्ट करायचा आहे किंवा तुम्ही हाताने टाईप करू शकता. टाईप केलेला रेफरल कोड टाकल्यानंतर म्हणजे रेफरल कोड टाईप केल्यानंतर ह्या व्हॅलिडेट बटनला क्लिक करून तुम्हाला तो व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे की हा रेफरल कोड कोणाचा आहे आणि त्याची खात्री करून घ्यायची. आता ज्या ज्या व्यक्तीचं रेफरल तुम्ही घेतलं असेल त्या व्यक्तीचं इथं तुम्हाला नाव दिसेल आणि त्या नावातील त्या पॉपअपला ओके बटनला क्लिक करून तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट कराल. आता हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही प्रथमच रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्हाला ओ टी पी चं पेज येईल आणि त्या ओ टी पीच्या पेजवरती तुम्हाला एस एम एसद्वारे आलेला ओ टी पी टाकून तो व्हेरीफाय ओ टी पी करून कंटिन्यू करायचा आहे, म्हणजे पुढे यायचं आहे. आणि पुढे आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे परमिशन विचारली आहे, त्या परमिशनला अलाव करायचं आहे, वाईल युजिंग the app करायचं आहे. त्यानंतर कॉल लॉगच्या परमिशनला अलाव करायचं आहे, एस एम एसच्या परमिशनला अलाव करायचं आहे. आणि ह्यानंतर आता आता ह्या परमिशन ज्या आहेत ते तुमच्या सिक्युरिटी पर्पजसाठी विचारलेले आहेत, जेणेकरून तुमच्या एमर्जन्सी कॉन्टॅक्टला मॅसेज जाणे, तुमचं लोकेशन ट्रॅक होणे, ह्या सर्व बाबींसाठी ह्या लोकेशनच्या एस एम एसच्या परमिशन आहेत. तर त्या परमिशनला तुम्हाला अलाव करायचं आहे. लोकेशनच्या परमिशनसाठी अलाव ऑल the time पाहिजे, जेणेकरून तुमचं लोकेशन ट्रॅक करता येईल. हे सर्व केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला एमर्जन्सी कॉन्टॅक्ट ॲड करण्यासाठी पॉपअप येईल. तर इथे तुम्ही चार एमर्जन्सी कॉन्टॅक्ट्स म्हणजे तुमचे फ्रेंड्स किंवा फॅमिलीमधील चार कॉन्टॅक्ट्स ॲड करू शकता, ज्यांना तुम्ही क्रिटिकल सिच्युएशनमध्ये म्हणजे एखाद्या एमर्जन्सीमध्ये असल्यानंतर हे एस ओ एस बटन जे आहे ते बटन ट्रिगर केल्यानंतर त्यांना मॅसेज जाणार आहे. तर इथे तुम्ही त्यांना तुम्ही इथे त्यांचा न मोबाईल नंबर टाकाल आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली नावामध्ये त्यांचं नाव टाकायचं आहे आणि इथे खाली ॲड बटनला क्लिक करून तुम्हाला त्यांना ॲड करायचं आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज तुम्ही पाठवू शकता की तुम्हाला ॲज अ एमर्जन्सी कॉन्टॅक्ट म्हणून मी ॲड केलेला आहे, त्यांना एक मेसेज जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही निडली एसओएस ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून तुम्ही इमर्जन्सी कॉन्टॅक्ट ॲड करणार आणि ज्या व्यक्तीचे रेफरल कोड टाकलेलं आहे त्या रेफरल कोडचे तुम्हाला इथे बॅनर पण पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही Needly S O S app install करून त्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद.